स्वर्गीय संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार वितरण सोहळा माथेरान येथील प्रीती हॉटेल येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. कर्जत प्रेस क्लब आणि माथेरान प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त तथा रायगड प्रेस क्लबचे संस्थापक SM Deshmukh यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. स्वर्गीय संतोष पवार स्मृती पत्रकारिता राज्यस्तरीय पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार संपादक महेश म्हात्रे यांना प्रदान करण्यात आला. स्वर्गीय सुनीलदादा दांडेकर स्मृती पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार भाई ओवाळ यांना प्रदान करण्यात आला. स्वर्गीय धर्मानंद गायकवाड स्मृती पत्रकारिता तालुकास्तरीय पुरस्काराचे मानकरी माथेरानचे युवा पत्रकार अजय कदम ठरले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, ज्येष्ठ निवेदक भूषण करंदीकर, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, माथेरानचे माजी नगराध्यक्ष अजय सावंत, मनोज खेडकर, शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, भाजपाचे तालुका अध्यक्ष राजेश भगत, माजी नगरसेवक शिवाजी शिंदे, कुलदीप जाधव, राजेश दळवी, RPIचे अनिल गायकवाड, प्रवीण सकपाळ यांसह Roha press club, Khalapur press क्लबचे मान्यवर तसेच माथेरानमधील प्रतिष्ठित मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कर्जत प्रेस क्लब तसेच माथेरान प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली होती. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.